शीतल आणि सागर दोघांचाही प्रेमविवाह. दोघांचेही विचार एकमेकांशी तंतोतंत जुळणारे. एकमेकांना पटणारे. लग्न झालं अन वर्षभरातच वेड लागले बाळाचे. आपलं बाळ! किती सुंदर! कल्पना करूनच कसलं भारी वाटतंय. ईश्वर देणगीच. ती मिळवण्यासाठी धडपडणाऱ्या, तळमळणाऱ्या जोडप्यांना पाहिलं होतं दोघांनी. त्यामुळे आपण आईबाबा होणार या बातमीने दोघांनाही आकाश ठेंगणं झालं. वाऱ्यासारखी बातमी घरात, नातेवाईकांमध्ये पसरली अन इथूनच शीतल आणि सागरच्या आयुष्यात खरी गंमत सुरू झाली. शीतल आणि सागर दोघेही नोकरी करणारे. त्यामुळे नोकरी, घर सांभाळून दोघेही शीतलच्या गरोदरपणातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेत होते. जसजसं शीतलचं पोट दिसायला लागलं, नातेवाईक, मित्रमैत्रिणी, शेजारीपाजारी इतकेच काय हॉस्पिटल किंवा अगदी रस्त्यात भेटणारी फक्त तोंडओळख असणारी एखादी बोलघेवडी आजी शीतलला पाहून सगळ्यांचेच तर्कवितर्क सुरू झाले. शीतलचा चेहरा चांगलाच उजळलाय. मुलगीच होईल तुला. मुलगा असला की तोंड पार कोमेजून जातंय बघ. कोणी म्हणे पोट फार दिसतंय, नक्कीच मुलगा आहे. मुलाचीच लक्षणे ही. शीतल आणि सागर सुशिक्षित, विज्ञानावर अगाध विश्वास आणि श्रद्धा असणारे. लोकांच्या या बोलण्याची त्यांना भारी गंमत वाटे. असं शरीरातील बदलावर ठरतं का मुलगा होणार की मुलगी? आणि काय फरक पडतोय मुलगा आहे की मुलगी ह्याने? जन्माला आल्यानंतर कळेलच की. प्रथेप्रमाणे शीतल सातव्या महिन्यात माहेरी आली. डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला. पुन्हा एक खेळ. बर्फी की पेढा? सगळंच गंमतशीर. शीतलला पटत नव्हतंच. घरच्यांच्या आनंदासाठी तिने विरोध केला नाही. माहेरी आल्यावर आई गोडधोड करण्यासाठी तयारच होती. पण शीतलला कसलेच डोहाळे लागले नव्हते. हे खायचं नको, ते खायचं नको, ना गोड ना आंबट, ना कसला त्रास. शीतलची चुलत काकी जवळच राहायची. शीतलचा ना चा फाडा ऐकून म्हणाल्या, तुझं बाई जगावेगळंच. काहीच खावंसं वाटत नाही. पण मी तुला सांगते, तुला मुलगाच होणार. शीतल म्हणाली, कशावरून गं काकू? अगं हे केस काय असेच काळ्याचे पांढरे नाही झालेत. शीतलला हसू आले. अगं हसतेस काय? तुला मुलगाच होणार आणि मुलगा झाल्यावर जावयाकडून चांगले किलोभर पेढे घेणार बघ. काकू किलोभर काय, चांगले दोन किलो देते. पण हे मुलगा मुलगी खूळ डोक्यातून काढा आधी. शीतल आणि सागरची एकच इच्छा होती. मुलगा असो की मुलगी, आपलं बाळ फक्त तंदुरुस्त असावं. बाळ आणि बाळंतीण सुखरूप असले की जग जिंकलं आपण. पण लोकांच्या बोलण्याचा इतका परिणाम झाला की शीतलला एके रात्री आपल्याला मुलगा झाला असं स्वप्न पडलं. शीतलला उगाच भीती वाटू लागली. बापरे, आपण वाहत चाललो की काय?
या मुलगा मुलगीच्या स्पर्धेत. नाही नाही, आपण आपल्यावर या सगळ्याचा परिणाम मुळीच होऊ द्यायचा नाही. नऊ महिने नऊ दिवस झाले. नवव्या दिवशी सकाळीच शीतलला कळा येऊ लागल्या. तसं शीतलला हॉस्पिटलमध्ये नेलं. सोबत सागर आणि शीतलची आई होतीच. शीतल हॉस्पिटलच्या रूममध्ये कळा देतेय अन बाहेर सागर अस्वस्थ होऊन फेऱ्या मारतोय. बाहेर बाकावर लोकांची गर्दी. गर्दीतल्या एक आजीबाई गर्दीतून पुढे आल्या. सागरला म्हणाल्या, काळजी करू नको बाबा, सगळं नीट होईल. कालबी तू आलतास न, मी पाहिलं तुला. माझ्या लेकीला मुलगा झालाय. कालपासून इथेच आहे मी. तुझ्या बायकोला पाहिलं काल. पोरगाच होईल बघ तुला. आजीच्या बोलण्यावर हसावं की शीतलच्या काळजीने रडावं असं झालं होतं सागरला. इकडे कळा असह्य होऊन शीतलला अक्षरशः ब्रह्मांड आठवत होतं. सुमारे चार तासांनी बाळाच्या रडण्याचा आवाज आला. अन सागरच्या जीवात जीव आला. शीतलने एका गोंडस मुलीला जन्म दिला. बाळाला पाहून शीतलचा नऊ महिन्यांचा सगळा त्रास, सगळा शीण कुठल्या कुठे पळाला. सागरला तर काय करू अन काय नको असं झालं होतं. इतकी गोड परी त्याच्या आयुष्यात आली होती. बाळाला हातात घेतलं अन सागर शीतलला म्हणाला, शीतल, माफ कर मला. मी पुन्हा एकदा प्रेमात पडलोय. तू माझं पहिलं प्रेम असलीस तरी आता ती जागा माझ्या परीने घेतली. शीतल आणि सागर दोघेही एकमेकांकडे पाहून हसू लागले. बाळाचं कौतुक करण्यात सगळे गुंग झाले. फोन करून सगळ्यांना कळवलं. काहींचे सूर आनंदी तर काहींचे मुलगी झाली का असे बेसूर. कोणी असे वा! पहिली बेटी धनाची पेटी असा प्रतिसाद. एकूण शेवटी सागरने फोन करणं थांबवलं. क्षणभर त्याच्या मनात आलं त्या सकाळी भेटलेल्या आजीबाईकडे जावं अन आपल्या गोड परीला दाखवावं. तिला सांगावं हाच आहे माझा मुलगा. पण त्याने स्वतःच्या मनाला आवर घातला. दोन तीन दिवसातच शीतलला घरी आणलं. आपल्या परीच्या स्वागताची सागरने जय्यत तयारी केली होती. त्यातही कुणीतरी कुजबुजलं, मुलगी आहे तर एवढं करताय, मुलगा असता तर किती केलं असतं. सागर हसून म्हणाला, इतकंच केलं असतं हो काकू, जितकं मी माझ्या परीसाठी करतोय. शीतल घरी आल्यावर पाहुण्यांचा, शेजाऱ्यांचा घरात राबता सुरू झाला. सगळे खुश. एका आजीबाईने परीला हातात घेतलं. बस आता हिच्या पाठीवर एक भाऊ येऊ दे वंश पुढे चालवायला. पाठीवर हिच्या वेणीपण दिसत नाही. म्हणजे नक्की मुलगाच होईल बघ शीतल तुला. शीतलला शेवटी राहावलं नाही. आजी, तुम्ही वयाने मानाने मोठ्या आहात. बोलायचं नव्हतं पण आज तुम्ही बोलायला भाग पाडलं मला. आमच्यासाठी मुलगा मुलगी एक समानच आहे आणि दुसरा चान्स घ्यायचा की नाही हे आमचं आम्हाला ठरवू द्या की. आमच्या बाळाच्या जन्माचा, तिच्या आगमनाचा आनंद तर घेऊ देत. तिची मुलाशी तुलना करून तुम्ही आमच्या आनंदाला गालबोटच लावताय. मुलांना जन्म द्यायचा तो फक्त म्हातारपणी आपला सांभाळ करायला, आपला वंश वाढवायला. आपल्या कर्तृत्वाने तुमचं नाव मोठं करणारा, मग तो मुलगा असो की मुलगी, त्यानेच तुमचा वंश मोठा होणार आहे. सगळ्या क्षेत्रात मुलीची मक्तेदारी असताना, मुलीचं वर्चस्व वाढत असताना, मुलाला जन्म देण्यासाठीसुद्धा एका स्त्रीची गरज असताना जन्माआधीच मुलीचं अस्तित्व का नाकारायचं? आमची मुलगीच आमच्या वंशाचा दिवा आहे. त्या दिवसानंतर पुन्हा कोणी शीतलसमोर मुलगा मुलगी हे गाऱ्हाणं नाही गायलं. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.